काय सांगावं? काय हो कृतज्ञ? What is a कृतज्ञता? काय कृतज्ञता म्हणजे? कृतज्ञता म्हणजे आपल्यावर ज्यांचे उपकार आहेत, ज्याने उपकार करून ठेवलेले आहे, त्याला जी आपण धन्यवाद देतो त्याचं नाव कृतज्ञता. कृतज्ञतेची म्हणजे उपकाराची भावना आपल्यावर असणं म्हणजे कृतज्ञता. या सर्व लोकांनी, जुन्या लोकांनी कष्ट केलेलं आहे, मेहनत केलेली आहे बरं का, म्हणून नवीन लोकांनी मिळालं, नवीन लोकांनी कार्य केलं म्हणून अजून त्यांची पुण्याई वाढली आणि अजून पुढे कार्य होत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो हात जोडून की आपण सर्वजण याची कृतज्ञता म्हणून उभं राहूया आणि यांना फलकरची साधना यांच्यासाठी करूया.
देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट होते, देवा यांची भरभराट होते, देवा यांची भरभराट होते.
जय जीवनविद्या, जय सद्गुरू. विठ्ठल विठ्ठल. दोन मिनिटं बसूया. प्रार्थना.